मम्मीला पण नाही बघितलेलं.
बसा बसा बसा.
आम्ही शाकाहारी वाले, आता काहीतरी सांग.
काय देऊ काय?
आधी आत बघ, आधी आत बघ किती आहेत ते. हा झालंय बरोबर. किती? बाय बाय करता.
तुम्ही तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या. पाहुणे बाकीचे नाही या, बाकीचे नाही या.
मम्मीला पण नाही बघितलेलं. सॉरी. तेरे को तू नहीं छोड़ बाजू.
धू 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 लेकीचे पाय धू.
केवढी पाठ राखी निघली आई.
चप्पल मी तिकडे विहिरीकडे ऊन एवढं कडक चप्पल हळू इथपर्यंत आली ती, परत आले की नाही.
ठेवा.
ओ भाऊजी पाणी घ्या, थंडवा.
आणि आमची महिला मंडळ जेवण बनवताना
टाक नाही, टाक.
चिकन बनताय बघा इकडे.
टाक चमच्यावर. नको टाक तू लागतली आधी, परत परत तू लागतली.
लागाक नको.
परत परत.
चांगली लाग.
काय नाही राऊंड बुडवला. मी जास्त शेव गावला असता की.
हळदी चांगला होत ना कडू लागतो.
होय वाईट तरी नको तू आमचं बरं एवढ्या याच्या.
आता तू ना डाळ आधी खाऊन घे.
हो, भारी होता हा त्यांचा भंडारा.
ते वड्याचं काम चालू आहे बघा आपल्या. वडे बनवतात आमच्याकडे
ह्याचे लग्नाचे लग्नाचे पाच
पाच पलतावनाचे. बघा गोरे, हे बघा वडे बनलेले आपले. तळता काकी.
आणि ते कपडे बिपडे सगळे देखो. कपडे बिपडे
आणि आपण आता देवळात जातो. पुढे कांचनची गाडी आहे.
ठीक आहे, समोरच आहे.
आणि आपण आता देवळात जातो. चला आपण देवळाच्या बाहेर पडू जाऊया.
पण देवळात
आता देवळात पोचला. हे बघा आपलं प्रवेशद्वार.
देवळात पोहोचलो आहे. आता मागे जाऊन दर्शन घेणार आहे. तर देवळात कोणतरी आहे असं वाटतं. तर देवळात आलोय पण चला आता
चला, तू नाही इलेस ना बाबू कधी देवळात? तू कधी आला नव्हता, बरं बघितलेलं. गाडीत होता इकडेच करायचे. पोचलो आम्ही देवळाकडे आमच्या. काका नो बघा इकडे. तसं ना
ऐक.
सावकाश, देव तुका पाय पडता आता. हम्म. सावकाश पूर्वाकडे बघ. पिशवी घेऊन येते.
आणि वयतच गावकार गावलो, मामा पण गावलो.
आपली इच्छा असल्यार ना सगळा मेळता.
आ
ऐकलं, आपली इच्छा असल्यार सगळा मेळता.
असा असता तो.
मग योगायोग येऊ कोये, योगायोग येऊ कोये.
आ येवा जरा लोकांकडे घेऊन आणि बाबा दी जा मामाकडे जा त्या. हई वा हई बाबा गावकराकडे जाऊ तिला.
कशी आहे लावून दे. लावकर कशी आहे लावतोय.
लाव ना.
हा लावायची.
काय म्हणजे काय जरा पाच खेप बोला.
आधी वाघ
हा मामा उभं राहून या पहिले.
हम्म. हम्म. वर टकली कर म्हणा. हा हा आता
हा चॅप्टर हा त्या गावकरी हो. हा चल
ये.
बाला माये.
हम्म. हा उभं अकडे उभं राह.
हा.
उभं राह. बा महाराजा गांगो लिंगा जैना ब्रह्मणा भूमीच्या कृता पातपुरी बारा करणा शुद्ध पूर्व मर्या तू उत्तर पांढर तू गांगू माऊली इट्टल खांबाळेकर आज ते लग्न करून दोन उपाय त्याप्रमाणे तुझ्या चरणापर्यंत लिहत आणि असा कल्याणपोटी भरलेली आ ती मान्य करून घे. त्याचो घरचो आकार वशी निर्वशी राजी कर आणि त्याचे मावळे कुळाचार आकार थंय थंय येईल विस्तार वाढून देऊन एकाच्या एकवीस पाचाचे पंचवीस करून देऊन त्या लेकराचा रक्षण करवायचे. हां बा महाराजा वाघवा तू वाघवा तो चालो चौ तळ्याचो अधिपती चौऱ्याऐंशी त्याचो मालक तू माया कैवारी इट्टल खांबाळेकर आज दोन अंक उभयतापर्यंत लग्न करून तुझ्या चरणापर्यंत लिहत आणि त्याप्रमाणे तुझ्याकडे त्याप्रमाणे अमृतचा फळ ठेवला. अमृतच्या फळा त्याचो घरचो आकार वशी निर्वशी राजी कर आणि त्याचे मावळेचार कुळाचार आकार ते पुढे वाटून देऊन व्यवस्थित येईल विस्तार वाढून आणि एकाचे एकवीस पाचाचे पंचवीस करून देऊन रात्रंदिवस काम धंदो करणार गाडी घोड्यात ना फिरणार पोरगी देतो हातापायी सांभाळ करून तशी राखवाली जर. बा माझ्या तू इटला देवी राज सत्तेचे अधिकारी कोटा नाटा जय जापाची मालकीन तू माझ्या त्याप्रमाणे इट्टल खांबाळेकर आज लग्न करून पोरग्यात तुझ्या तुझ्या चरणापर्यंत नियत तुका आता अमृता फळ ठेवला. अमृतच्या फळाचो इटला चळ राजी हो आणि त्याच्या बोलल्या शब्दाक ये दो तर हे विस्तार वाढून त्याच्या ते घरचो आकार वशी तिचे मावळेचार कुळाचार आकार तर एकमत करून आणि त्याची मागील मर्यादा एकमत करून लेकरू रात्रंदिवस काम धंदो करणार गाडी घोड्यात फिरणार तसं हातापायी सांभाळ करून राखवाली. बा महाराजा गांगो लिंगा जैना ब्रह्मणा भूमीच्या श्रुता पातपुरी बारा आकार आणा सिद्ध पूर्व मर्या तू उत्तर पांढर तू गांगू माऊली इट्टल खांबाळेकर आज पोरग्याचा लग्न करून तुझ्याकडे दोन उभयतापर्यंत तुझ्या चरणापर्यंत आणलेली आहे आणि तुका अमृता फळ ठेवला, अक्षरे लाना ठेवला. अक्षय लाण्या त्याचो घरचो आकार वशी त्याची मागील मर्याद ते राजी कर आणि त्याचो कुळाचार आकार थंय थंय उभो रावन त्यांचो येल विस्तार वाढून थंय एकाचे एकवीस पाचाचे पंचवीस करून देऊन आपल्या कुटुंबाचा संरक्षण राखवाली रामबा.
मामाकडे ये. रावणे अरे चांगल्या ठिकाणातच गावलं. हम्म, चालूच गाव आणि चालूच गावकर गावलं.
घरा घराकडे येऊक नको तुका.
म्हणजे कसा काय असता बघ.
भटजीत नारळ
घराकडे येऊक नको.
घराकडे यावच्या आधी येऊ नको हा. तुका माहिती घर काय ते नारळ तुमच्या ते इकडे रे.
काय नाव दे.
नाही नाही, अरे माझं शाळा जोडीदार तरी असा गावकर असं
शाळा जोडीदार तिकडे शाळेत आहे नाही.
शाळेत उद्या पुन्हा जाऊया. आला आला मास्तरांना घेऊन ये मग बसा.
जायचं.
ओके, एकदा घेऊन जा.
अरे आणला म्हणून ह्या ना.
या बघ चांगलं मामाकडे दे.
हा ठेवून दे, असं ठेव.
ठेव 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 ठेव
तू आज तुझा फोटो काढता ना.
कौल चालू आहे.
ठेव ठेव खाली ठेव.
हा ते ठेव, फोटो काढतो
हम्म, काढलंय.
कौल चालू आहे. उलटा देव परत.
आता उलट बसत नाही येते.
हा,
हां,
दोघांनी पाया पडा.
हो चल.
तू जाणार कधी? उद्या संध्याकाळी जाणार आहे?
हा, आई इकडे ना आंघोळ करायला बाबांसोबत. बाबा मी
तर आपण आता देवळात येला. ऋत्विक साहेब आमचे इलेले आहेत. आणि आमचा गाव कसा वाटता बाबा?
मस्त.
मस्त ना?
हा.
मुंबईचं पाहुणा आमचो, घरातलोच म्हणा. इलो गावात. समोर दिसतंय वाघोबाचं मंदिर. आपण खूपदा आलो, खूपदा हे केलं आहे. तर आज परत कांचन वगैरे पाय पडायला येतात, सो त्यांच्यासाठी आपण आलो इकडे. हे बघा, हा मंडप, इथे पूजा वगैरे असते. त्यांची पूजा आता असेल थोड्या दिवसात. हे बघा, मस्त असं मस्त असं देऊळ. हे बघा, हा बघा, मस्तपैकी असं देऊळ. कांचन
उभ्या राहा, हात जोडून ना.
तर खाली पड काय चालतं.
पाऊस झालो, वादळ इला.
पहिली हैनाशी वाट होती.
ही डोंगर भागात जेवढी देवस्थानं असत ती पॉवरफुलच.
ऋत्विक ऋत्विकाक आमचो देव बीव दाखवला, वाघोबा देव आणि इकडचं देवस्थान वगैरे दाखवला. आणि आता आपण चाललाव, दुपारचे वाजले सव्वा एक आणि आपण आता चाललाव घरात. ऋत्विक साहेब उद्या जातील घ- मुंबईला आठवणी घेऊन आणि परत येतील पुढच्या वर्षी. सो हे बघा, आपण घरात जाऊया.
तर आपण मंदिराच्या बाहेर चाललेलो आहोत.
बसा बसा बसा.
शाकाहारी वाले असं काहीतरी सांग. आम्ही शाकाहारी वाले असं काहीतरी सांग. जेवायला बसलोय शाकाहारी. मग जेवतोय, वडे खातोय, भाजी खातोय.
तिकडे जा, तिकडे जा. यांच्याकडे जा. घेतलं.
कार्यक्रम बघा आणि मग विराज कुठे आहे? काय झालं काय?
तुका देऊ त्याच्यात ताबत.
एकनाथ शिंदे आमचे मुख्यमंत्री.
संध्याकाळी
संत्या आता मोठो आशीर्वाद दे दोघांका.
आधी आहे मावशी ती अरे मी शेवटाक मिळ मेल्या.
रे.
अशी राव.
घट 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 हा. ए नारळ पाणी देऊ.
पप्पा.
ए चल.
अशो अशो
तरी देवा, निदान पुसुक तरी देवा. चप्पल घालून देणार.
साईडला साईडला साईडला.
राणी घाल घाल चल.
हा त्यांना माहिती आहे काय देऊ काय.
आधी आत बघ, आधी आत बघ किती असते. हा झालंय बरोबर.
बरोबर बरोबर समजले. त्याचा भागला, त्याचा भागला. आता झालं.
सत्कार सीईटी मध्ये पहिले आल्याबद्दल.
चला.
थोडे तरी नंतर तुम्ही केला तर
चला.
आमका नाही विचारलं तरी चला, पण ती सुखात राहून दे. की नाही घेऊन घेऊन कोण कोणाक पुरला नाही.
ये ये.
म्हातारी अपंग नसता तर इली. आज बहीण माझी साडी घेऊन येली.
मामा साईडला हो.
चला चला भेटूया. चल भाई. हो चला चला
चला चला चला चला पुढे चला.
चला
चला बाय बाय.
चला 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 टाटा टाटा टाटा.
बाबा काय.
दीदी दीदी अबा बाय बाय करता.
हम्म. टाटा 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 टाटा.
बाय बाय करता बघ.
चला चला चला.
जातो. बाय बाय. हा चला, पुन्हा एकदा चला, बाय बाय.
ए चला चला, जावा जावा जावा.
चला बाय बाय.
हा.
हे घ्या, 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 चला बाय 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 बाय.
ए ए
चला टाटा चला.
चला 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 चला.
हे जरा पाय.
ए चला, मी पण जातोय. चला चला
Bye bye guys, bye bye. मी पण जातो, चला.
चला. कांचनला आता सोडून आपण घरात जाऊया. ला तुमचे
आता सगळा पूर्ण झालं म्हणून सांग.
हो सगळा संपला आता. ज्या ज्या शेवटचे काय होते आता आज आज खरा लग्नाचा ह्या सगळा संपला. आता आपण घरात चालला गेला, सगळा संपला.
संपला आहे लग्नाचा.
मुंबई चालली असता.
आता मुंबईला चालते म्हणून सांग.
त्या सगळी माणसं जेवढी रवलेली आहेत ती हळूहळू मुंबईत जातली.
कोणची माझ्या फोन लावा तुम्ही.
काय रवली साडी.